लांडेवाडी शेवाळवाडी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असून तेथे अनेक गोरगरीब कुटुंबातील मुले मुली शिक्षण घेत आहेत. शिक्षणाबरोबर संगणक ज्ञान देखील गरजेचे आहे. याकरिता जनसेवक रमेशभाऊ येवले यांच्याकडे श्री अमोलभाऊ शेवाळे, अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती यांनी एक संगणक मिळण्यासाठी शिफारस केली व त्या शिफारशीवरून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवाळवाडी लांडेवाडी या शाळेकरिता एक संगणक शालेय शिक्षक सोमवंशी सर व निघोट सर यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. त्याबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवाळवाडी व शालेय व्यवस्थापन समिती यांच्या वतीने माननीय रमेशभाऊ येवले यांचे खूप खूप आभार.
आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवाळवाडी चिंचोडी या ठिकाणी आदरणीय जनसेवक रमेश भाऊ येवले यांच्यामार्फत या ठिकाणी कम्प्युटरचं साहित्य, त्याचप्रमाणे कम्प्युटर या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांसाठी प्रदान करण्यात येत आहे. आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री अमोल भाऊ शेवाळे यांनी या ठिकाणी शिफारस केली होती की आमच्या या शाळेमध्ये काही शेतकरी वर्गातील मुले, त्याचप्रमाणे काही ठाकर समाजातील मुले या ठिकाणी शिक्षण घेत आहेत आणि त्यांच्या शिक्षणासाठी आम्हाला संगणकाची आवश्यकता होती. यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती आणि त्यांच्या या मागणीनुसार आमच्या या मागणीनुसार आदरणीय जनसेवक रमेश भाऊ येवले यांच्या प्रत ग्रुपमार्फत या ठिकाणी आम्हाला संगणकाचं या ठिकाणी वाटप करण्यात आदरणीय रमेश भाऊ येवले यांच्या प्रतिष्ठानमार्फत या ठिकाणी आम्हाला कॉम्प्युटरचं वाटप करण्यात आलं आहे. त्याबद्दल जिल्हा परिष परिषद प्राथमिक शाळा शेवाळवाडी, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समिती शेवाळवाडी यांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक असं आभार मानतो.